नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सालाबादाप्रमाणे प्रकाशराव जमदाडे फौंडेशनच्या वतीनं 5 सप्टेंबर या सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीच्या निमित्तानं जत तालुक्यातील चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांचा आदर्श शिक्षक सन्मान सोहळा म्हणून आपण गेल्या 10 वर्षापासून हा कार्यक्रम घेतोय. या दिनाचं औचित्य साधून येत्या 8 सप्टेंबर 2024 रविवारी साईप्रकाश मंगल कार्यालय येथे सकाळी 10:30 वाजता जत तालुक्यातील प्राथमिक शाळा, आश्रमशाळा, माध्यमिक शाळा अशा 61 आदर्श शिक्षक सन्मान शिक्षकांचा सन्मान सोहळा फाउंडेशनच्या माध्यमातून करणार आहोत. या सन्मान सोहळ्यासाठी सन्मान चिन्ह, एक वृक्ष, त्याचबरोबर शाल, श्रीफळ देऊन या तालुक्यातील जे विद्यार्थी आहेत त्यांना चांगलं घडवण्याचं ऊर्जा या शिक्षकांना निर्माण व्हावी अशा प्रकारची भावना या निमित्तानं व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं या शिक्षक दिनाचे कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार विलासराव जगताप साहेब आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून की ज्यांना राष्ट्रपतीचं पारितोषिक मिळालं आहे, जे MHD, MA, PhD, MPhil आहे आणि ज्या राष्ट्रीय व्याख्यात्या आहेत त्या डॉक्टर अर्चना थोरात इस्लामपूर यांचा आपण या वतीने वक्ते ठेवलेलं आहे. त्याचबरोबर यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या येळवी गावचे रहिवासी आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे सचिव, त्याचबरोबर आत्ताच जुनी पेन्शन हक्क संघटनेचे जे शासकीय सदस्य आहेत ते शिवाजीराव खांडेकर सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आणि तालुक्यातील आमचे शिक्षणाधिकारी फारकंडे साहेब, शिक्षणाधिकारी अन्सर शेख साहेब, त्याचबरोबर शिक्षक बँकेचे चेअरमन विनायकरावजी शिंदे साहेब, थोरात संघटनेचे अध्यक्ष दिलीपराव पवार, त्याचबरोबर समितीचे अध्यक्ष राजेश कोळी, त्याचबरोबर थोरात गटा शिद पाटील गटाचे अध्यक्ष भारत क्षीरसागर, मागासवर्गीय संघटनेचे राज्य उपाध्यक्ष प्रमोद काटे, त्याचबरोबर या ठिकाणी श्री सिद्धेश्वर कोरे सर आणि जे जे संघटनेचे सर्वच या तालुक्यातल्या ज्या संघटनेचे अध्यक्ष यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. या सर्वांनी उपस्थित राहावे अशा प्रकारची आग्रहाची विनंती आहे. प्रकाशराव जमदाडे फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षातून या तालुक्यामध्ये जे जे सामाजिक उपक्रम आहेत ते राबवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. त्या पाठीमागचा उद्देशच आहे की त्या त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला आणखी ऊर्जा व्हावी आणि त्याच्या माध्यमातून या तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला मदत व्हावी अशा प्रकारची भूमिका आहे. त्याच्यामुळे आपण शिक्षक दिन असू दे, रक्तदान शिबिर असू द्या, अभियंता दिन असू दे, पत्रकार दिन असू दे, पत्रकार विक्रेता दिन असू द्या, कृषी दिन असू द्या, या माध्यमातून समाजामध्ये एक चांगली वातावरण निर्मिती करण्याचं काम या फाउंडेशनच्या माध्यमातून केलं जातंय. त्याला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती करतो.